शालेय बस व कारचा भीषण अपघात, एक ठार, एक गंभीर तर अनेक जण जखमी. आज दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान सुसाट वेगात असलेल्या अलिशान स्विफ्ट कारने विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यात एक जण ठार झाला असून 3 जण गंभीर जखमी झालेत. त्यात एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला धुळे येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्का चूर झाला. सदर घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी जखमींना बाहेर काढून मदतकार्य सुरू करत जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या व सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी चांदवड येथे रवाना केले. या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील एक जण ठार तर 3 जण गंभीर जखमी झालेत. मयत व्यक्ती बोरकुंड धुळे येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यातील मालेगाव येथील रुग्णाचे नाव समजले नसून त्यांच्यातील एका जणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य श्रम जैन गुरुकुल संचलित स्वर्गीय श्री धनराज मिश्रा लालजी भन्साळ इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक MH 15 AK 1679 ही बस मुलांना घेण्यासाठी मालेगावकडून नाशिक जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला आधीच उभी होती. त्यावेळी पाठीमागून नाशिकच्या दिशेने सुसाट जात असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक GJ 15 CJ 7303 या कारने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरापर्यंत दाबला गेला. त्यात कारचा चक्काचूर झाला. यावेळी बसमध्ये बसलेल्या शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले असून सुदैवाने पुढील मोठा अनर्थ टळला. सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त सदर वाहनाला बाहेर काढले. वाहन चालक हे अतिवेगाने वाहन चालवतात व परिणामी वाहनांवरचे नियंत्रण सुटते. त्यातूनच अशा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे वाहनांचा वेग कमी ठेवून वाहन चालवत सुरक्षित प्रवास करावा असे मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केले आहे.
हो, आम्ही काय शाळेतले मुलं होते.
बोला ना. हो.
पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅकमध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या पाठीमागं येऊन ठोस दिलेली आहे.
हां.
ड्रायव्हरच्या डोळ्यांना फार इंजुरी आहे.
अच्छा.
आणि जखमी आहे. आता तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल चांदवडला पाठवलेलं आहे.
गंभीर. आपल्या चांदवड टोल नाक्याचे
टोलवाचे सर्व कर्मचारी, हायवे सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत चालू आहे.
कुठल्या शाळेची गाडी ही?
नेमिनाथ शाळेची बस आहे.
यांचे ड्रायव्हर आणि आहे?
नेमिनाथ शाळेची गाडी आहे. उमराणे तर चांदवडती शाळे लहान मुलांना घेऊन जात असते.
ओके.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, चांदवड.